होणार नाही मित्रांनो. बघायचं असेल तर तुम्ही आपल्या YouTube channel 3R Maths Academy MH वरती one cup tea with 3R हा प्रोग्राम बघा. त्या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर द्या आणि पैसे कमवा. भविष्यात तुम्ही स्पर्धा परीक्षेची जर तयारी केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ते फायदेशीर सुद्धा राहणार आहेत. म्हणून आपल्या YouTube चॅनलवरती हा प्रोग्राम तुम्ही बघू शकता. काल आपण पहिला प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाचे उत्तर खूप साऱ्या जणांनी दिले आहेत. भरपूर जणांनी बरोबर उत्तर दिले, काहींनी उत्तर दिले परंतु त्यांनी एक्सप्लेन केले नाहीत. आणि ज्या पहिल्या प्रश्नाचे विजेते आहेत त्यांचं नाव आहे Karan Arjun Jadhav, मुक्काम पोस्ट गोरखपूर, तालुका चाळीसगाव. ते सध्या लेक्चरर के के वाघ नाशिक येथील पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये आणि त्यांनी सर्वात पहिले आपल्या प्रश्नाचे उत्तर दिले, ते पण एक्सप्लेन करून खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलं होतं. त्याच्या पहिले पण खूप साऱ्या जणांनी बरोबर उत्तर दिलं होतं परंतु एक्सप्लेन केलं नाही म्हणून ते विजेते ठरले नाही. तुम्हाला पण असंच एक कप चहासाठी 10 रुपये जिंकायचे असेल तर आपल्या YouTube channel 3R Maths Academy MH वरती असे प्रश्न विचारले जातात दररोज संध्याकाळी 7 वाजता आणि त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचे असतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. आणि हा, याच्या पुढे तुम्ही कमेंट करणार असाल तर त्या ठिकाणी तुमचा व्हॉट्सअप नंबर पण कमेंट करा, कारण आम्हाला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करता आलं पाहिजे. धन्यवाद.